श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी बाहीला लेस वापरून डिझाईन करणार आहोत. हे पहा, ही अशी लेस घेतलेली आहे आपण आणि ही बाही शिवून तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही आपण बाही शिवून घेतलेली आहे व तिच्यावरती आपण 1.5-1.5 इंच अंतर सोडून मार्किंग करून घेतले आहे. पूर्ण ह्या तिरक्या रेषा देऊन घेतलेल्या आहेत. दोन्ही साईडने आपण तिरक्या तिरक्या रेषा दिलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, आपण दोन रेषांमध्ये 1.5 इंच असं अंतर सोडलेलं आहे. आपण ब्लाऊजला बाहीला अस्तर लावून बाही तयार करून घेतलेली आहे व आता त्याच्यावरती आपण 1.5-1.5 इंचाचे मार्किंग करून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ही बाही तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन कलरची लेस वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता. साडीला मॅचिंग अशी लेस वापरायची असेल ती वापरली तरीही छान दिसते. हे पहा, ही आपली बाही आहे. त्यावरती आपण 1.5-1.5 इंचाचे चौकोन करून घेतलेले आहेत. आपण तिरक्या 1.5 इंचाच्या रेषा दिलेल्या आहेत. हे पहा, हा 1.5-1.5 इंचाचा पूर्ण चौकोन आपला तयार आहे. सर्व चौकोन आपले 1.5-1.5 इंचाचेच आहेत. चला तर आपण टिपा देऊन घेऊया, लेस शिवून घेऊया. हे पहा, हे आपण अशाच रेषा देऊन घेतलेल्या आहेत, खडूनी मार्किंग केलेले आहे. या साईडनेच आपण बाहीला 1.5-1.5 इंच अंतर घेऊन टिपा द्यायच्या आहेत व दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच तिरक्या टिपा द्यायच्या आहेत, म्हणजे आपले चौकोन खूप छान दिसतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे अशा आपण पूर्ण लेस शिवून घ्यायची आहे संपूर्ण ब्लाऊजला. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा ब्लाऊजच्या बाहीच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. खूप सोप्या सोप्या अशा त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण तिरक्या तिरक्या या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण याला खालच्या साईडला सुद्धा लेसने शिवून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, हे आपण अशा टिपा द्यायच्या आहेत. तुम्ही येथे लेस जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मी येथे थोडी जाडच लेस वापरलेली आहे, म्हणजे त्याची डिझाईन खूप छान दिसते. हे पहा, हे अशा आपण संपूर्ण बाहीला टिपा देऊन घेतलेल्या आहेत. हे अशी सुद्धा डिझाईन खूप छान दिसते, तुम्ही पाहू शकता. मी आता इथे तिरकी टिप देऊन घेत आहे. आपण जसे रेषा आखून घेतलेल्या आहेत त्याच पद्धतीने लेस शिवून घ्यायची आहे. आपण पहिल्यांदा एका साईडनी तिरक्या रेषा दिल्या होत्या, आता दुसऱ्या साईडनी तिरक्या रेषा दिलेल्या आहेत, त्याच्यावरतीच आपण लेस शिवून घ्यायची आहे. 1.5-1.5 इंचाचं अंतर ठेवूनच आपण त्या रेषा द्यायच्या आहेत, म्हणजे आपले चौकोन एका मापाचे येतात व दिसायला खूप छान दिसतात. हे पहा, हे असे आपण याला टिपा देऊन घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. ह्या आपली पूर्ण बाहीला टीप देऊन झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण खालच्या साईडला ज्या आपल्या लेस आलेली आहे त्या लेसवरती अजून एक लेस लावून त्या लेस झाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या लेसचे धागे निघणार नाहीत व ती लेस उसवणार नाही, ब्लाऊज आपला लवकर खराब होणार नाही. यासाठी आपण खालच्या साईडला सुद्धा लेस शिवून घ्यायची आहे. आधीच्या लेसवरती ही लेस शिवून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला ही ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर अशी दिसते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. ही पहा, ही आपण अशी खूप सुंदर अशी बाही तयार केलेली आहे. आजचा हा बाहीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता, ही अशी आपण गोल्डन लेस वापरून बाही तयार केलेली आहे. खूप छान अशी बाही. आपण आरीवर्क वगैरे करतो, आरीवर्क करण्यापेक्षा लेस वापरून खूप छान अशी बाही आपण तयार केलेली आहे. ही लेस काळी पडत नाही व खराबही होत नाही. हे पहा, ही अशी बाही आपली होती, आपण त्या बाईला अशी डिझाईन केलेली आहे खूप छान अशी. आजचा हा बाही डिझाईनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.